जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहतात महाराष्ट्रातील नंबर 1 अधिकृतरित्या चांगली माहिती देणारे चॅनल Aple Sarkar Aplya Yojna. तर बघा, आता शौचालयासाठी प्रत्येक नागरिकाला जो लाभार्थी आहे त्याला शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपये सरकारकडून अनुदान मिळत आहे. तर त्याचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी कागदपत्र लागणारी काय, प्रोसेस कशी काय, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच तुमच्याकडे जर तुमच्या घरी संडास नसेल, बाथरूम नसेल तर या योजनेचा लाभ घ्यायचा आणि संडास बाथरूम बांधायचं आणि यामुळे तुमच्या घरातील आया बहिणी बायका पोरं हे सुरक्षित राहणार आहेत, व्यवस्थित राहणार आहेत, त्यांची सुरक्षा होणार आहे आणि स्वच्छतासुद्धा तुमच्या घरामध्ये राहणार आहे. यासाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. तर त्याची माहिती जाणून घेतल्यानंतर व्हिडिओ पूर्ण पहा. त्याची माहिती जाणून घेतल्यानंतर लगेच तुम्ही कामाला लागा, 12,000 रुपयाचं अनुदान मिळवा आणि शौचालय बांधून घ्या. चला तर मग आता सविस्तर माहितीला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वच्छता हवी असते. प्रत्येक गाव हे स्वच्छ सुंदर असावे अशी गावातील नागरिकांची अपेक्षा असते. परंतु नागरिकांचे कमी कमी उत्पादन आणि आर्थिक अडचणी असल्यामुळे प्रत्येक कुटुंब हे स्वतःचे स्वतंत्र शौचालय बांधू शकत नाही. त्यामुळे नेमकं शौचालय अनुदान योजना काय आहे हे अगोदर जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्याला कदाचित माहीत नसेल की ही शौचालय अनुदान योजना काय आहे, तर समजून घ्या की ज्या नागरिकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते, ज्यांच्यासाठी 2 टाईमचे जेवण मिळवण्यासाठी दिवसभर कष्ट करावे लागते, अशा गरीब आणि गरजवंत परिवाराला योजनेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केले जाणार आहे. हीच बाब लक्षात घेऊन सरकारने स्वच्छ भारत मिशन अभियान अंतर्गत PM शौचालय योजना म्हणजे प्रधानमंत्री शौचालय योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला होता, ज्यामार्फत गावातील गरीब आणि दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना 100% अनुदान शौचालय बांधण्याकरता दिले जात आहे, ज्यामुळे प्रत्येक कुटुंब हे स्वच्छ कुटुंब म्हणून आपली ओळख संपूर्ण गावामध्ये बनवू शकेल आणि त्या प्रत्येक घरातील आया बहिणी हे उघड्यावर बसण्याऐवजी सुरक्षित व्यवस्थित ठिकाणी त्या शौचालयासाठी जाऊ शकतात, असं नियोजन या योजनेच्या पाठीमागे आहे. तर बघा, स्वच्छ गाव सुंदर गाव हे सरकारचे घोषवाक्य आहे. तेच खऱ्या अर्थाने पूर्ण करण्यासाठी देशातील प्रत्येक गावांमध्ये ही योजना दरवर्षी राबवली जाते. आज या व्हिडिओमध्ये शौचालयासंदर्भातलं माहिती आपण बघणार आहोत. कागदपत्र काय लागतील, अर्ज कसा भरायचा, या योजनेसंदर्भातली माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, दिवसेंदिवस देशात आणि राज्यात अनेक रोग पसरत आहेत. त्यांच्या प्रसारावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वच्छता हाच एक मोठा उपाय बनलेला आहे. जर गावाच्या अवतीभोवती घाण असेल तर गावात अनेक रोग घर करून राहतात. त्यामुळे महिला, छोटे बाळ यांना मोठा धोका उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर बघा, आता शौचालय योजनेचे फायदे काय आहेत? प्रत्येक गाव सुंदर गाव आणि स्वच्छ गाव बनणार आहे.
गावातील प्रत्येक परिवार हे उघड्यावर शौचालयात जाण्यापासून वाचेल. गावातील रोग हळूहळू कमी होतील व नागरिक चांगले जीवन जगू शकतील. गरीब आणि योजनेसाठी पात्र झालेल्या कुटुंबाला शौचालय बांधण्याकरता 12,000ची आर्थिक मदत दिली जाणार आहे. स्वच्छतेचे महत्त्व आणि त्याविषयी जागरूकता समाजासमाजात, गावागावात होईल. गावातील महिला ह्या रात्री बेरात्री बाहेर शौचालय जाण्यापासून वाचतील आणि सुरक्षित राहतील. तर बघा, आता शौचालय अनुदान योजनेची पात्रता आणि अटी काय आहेत, तुम्ही ह्या अटीमध्ये बसत आहात का हे तुम्हाला यातून कळणार आहे. या योजनेमार्फत गावातील एकाच कुटुंबाला लाभ दिला जाणार आहे. योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातील कुटुंबालाच मिळेल. म्हणजे गावातील जे काही कुटुंब आहे त्या कुटुंबातील एकाच व्यक्तीला असा मिळणार आहे. जे कुटुंब दारिद्र्यरेषेखालील असतात किंवा रेशन कार्ड धारक असेल त्यांनाच यासाठी पात्र ठरवलं जाणार आहे. ज्या कुटुंबाकडे आधीच स्वतः बांधलेले पक्के शौचालय असेल त्यांना मात्र या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना डबल लाभ मिळणार नाही. त्यानंतर बघा, जे कुटुंब योग्य पद्धतीने अर्ज करेल आणि पात्र होईल त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अर्ज करणाऱ्याकडे सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तर बघा, आता शौचालयासाठी 12,000 रुपयाचं अनुदान घेण्यासाठी लाभ घेण्यासाठी लागणारी कागदपत्र कोणती? अर्जदाराचा आधार कार्ड, दारिद्र्यरेषेचे प्रमाणपत्र, अंत्योदय अन्न योजना कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, ration card, BPL, APL, photo लागतील तुम्हाला आणि बँक पासबुक, बँक नंबर, त्याचा झेरॉक्स लागेल, IFSC कोडसह लागेल. तर अशी सगळी कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. बघा, आता शौचालय अनुदान योजनेसाठीची पात्रता निकष काय आहेत? अर्ज करणारा व्यक्ती हा किमान 18 वर्षाचा असावा किंवा त्यापेक्षा जास्त कितीही वय असले तरी चालेल. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. ज्या कुटुंबाकडे दारिद्र्यरेषेचे कार्ड आहे त्या कुटुंबातील एका व्यक्तीचे योजनेसाठी अर्ज करू शकेल. मागासवर्गीय समाजातील जसे अनुसूचित जाती व जमाती, अपंग व्यक्तींना अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. बघा, आता शौचालय अनुदान योजनेसाठी ऑनलाईन ऑफलाईन पद्धती आहे आणि ऑनलाईन पद्धतीही आहे. जर ऑफलाईन अर्ज करायचा झाल्यास तुम्हाला तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भेट द्यावी लागेल. तेथून शौचालय अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. त्या अर्जावर विचारण्यात येणारी सर्व माहिती मुद्देसूद तुम्हाला भरायची आहे. सर्व कागदपत्रे त्यासोबत जोडायचे आहे आणि शेवटी अर्ज आणि कागदपत्रे ग्रामपंचायतमध्ये जमा करायची आहेत. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला शौचालयासाठी 12,000 रुपयाचं अनुदान घेण्यासाठी ही सगळी प्रोसेस करावी लागणार आहे. ही सगळे कागदपत्र जोडायचे आहेत आणि लगेच तुम्ही अर्ज करायचा आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर शौचालय नसेल, तुमच्या घरातील कोणी शौचालयाचा लाभ घेतला नसेल तर लगेच तुम्ही यासाठी अर्ज करा. कागदपत्र तुम्हाला सांगितले कोणती कोणती जोडायची ते ते जाऊन तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तुमच्या घरातील आया बहिणींना सुरक्षित होऊ द्या. सर्वांपर्यंत हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, अतिशय महत्त्वाची माहिती, हा व्हिडिओ पोचवा.
सर्वांना या योजनेचा लाभ घेऊ द्या. 2027पर्यंत ही योजना पुढे आणि वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या लगेच तुम्ही जावा, ग्रामपंचायतशी संपर्क साधा आणि तुमच्या घरातील कोणी जर या योजनेचा लाभ घेतला नसेल तर लगेच योजनेसाठी अर्ज करा. तुम्हाला शौचालय बांधण्यासाठी तब्बल 12,000 रुपये मिळत आहेत या योजनेच्या माध्यमातून. या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या घरातील आया बहिणींना सुरक्षित करा, हे तुमची जबाबदारी आहे आणि स्वच्छ करा तुमचं कुटुंब, त्यासाठी सरकार तुम्हाला मदत करत आहे. तब्बल 12,000 रुपये तुम्हाला शौचालय बांधण्यासाठी देत आहेत, तर लगेच कामाला लागा. सर्वांपर्यंत अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ पोचवा, सर्वांना या योजनेचा लाभ होऊ द्या. ज्यांना ज्यांना या संदर्भातली योजना माहीत नाही, जे गोरगरीब आहेत, ज्यांच्या घरी संडास नाही, त्यांच्यापर्यंत तुम्ही जाऊन हा व्हिडिओ पोचवा, त्यांना शेअर करा आणि त्यांना म्हणा की बाबा संडास बांधण्यासाठी सरकार अनुदान देत आहे 12,000 रुपये, तर त्यासाठी तुम्ही अर्ज करा आणि त्याचा लाभ घ्या. ज्यांच्या ज्यांच्या घरी लहान मुली आहेत, मुलं आहेत, बायका पोरं आहेत, त्यांना तर आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांच्या मुली सुरक्षित करण्यासाठी तुम्ही त्यांना हातभार लावा, कारण उघड्यावर शौचास बसणं हे फार वाईट आहे, असुरक्षित आहे, त्यामुळे अनेक धोके होऊ शकतात. त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांना या योजनेचा लाभ घेऊ द्या. अशाच नवनवीन महत्त्वाच्या योजनांच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. लवकरच आपण पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला चार पैसे कसे मिळतील असे या संदर्भातला आपला प्रयत्न असणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्रायबर वाया जाणार नाही. तुमचा एक सबस्क्रायबर तुम्हाला भविष्यात किंवा आतापासून कधीही कधीतरी एकदा त्याचे परतफेड म्हणून तुम्हाला त्याचे लाभ होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.